आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत चटपटीत असे थंडी स्पेशल मेथीचे पराठे. बनवायला अगदी सोपे आहेत आणि खाण्यासाठी एकच नंबर लागतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजची रेसिपी पाहून घेऊयात. तर मी इथं घेत आहे 5-6 तिखट हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता तुम्हाला पराठे किती तिखट करायचे आहेत. आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या काढून लसूण मिरच्या मिक्सरमध्ये फिरून घ्यायच्या. लगेचच एका ताटामध्ये 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि सोबत इथं मी 2 गच्च भरलेल्या वाट्या मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून निसून 2 वाट्या भरून मेथी घेतली आहे. आणि जो ठेचा काढला होता मिक्सरमध्ये मिरचीचा आणि लसणाचा, तो ठेचा टाकून घेतलेला आहे. सोबतच आता आपण इथं 2 चमचे कुकिंग ऑइल टाकणार आहोत. सोबतच आपण अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा हातावर क्रश करून ओवा टाकून घेणार आहोत. मेथीच्या पराठ्यामध्ये ओवा आवर्जून टाकावा, खूप छान पराठ्याची टेस्टही येते आणि पराठे खाल्ल्यावर ॲसिडिटी वगैरेचा काही प्रॉब्लेम होत नाही, म्हणून थोडासा ओवा जरूर टाकावा. सोबतच हळद पावडर टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता आपण जसं नॉर्मली चपात्यासाठी पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने इथं मस्त पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता पीठ मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, डायरेक्ट भडकन पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं, कारण मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे आणि मेथीमध्ये खूप मॉइश्चर असतं, त्याच्यासाठी अगोदर मेथीची भाजी छान पिठामध्ये मिक्स करायची, नंतरच थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. नाहीतर पाणी गचकन टाकलं तर पीठ चांगलं सैल होतं, मग त्याचे पराठे होत नाहीत. त्याच्यासाठी या पद्धतीने पीठ थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं, घट्टसर असा पराठ्याच्या पिठाचा गोळा मळून घ्यायचा. आता थोडं थोडं पीठ म्हणजे उंडे एक एक काढून घ्यायचे पिठातले आणि पराठे लाटून घ्यायचे. छोटा मोठा लहान जाड पातळ तुम्हाला पराठा कसा हवा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं पराठा लाटून घेऊ शकता. तर आता हे मेथीचे पराठे मी तुपात बनवत आहे, म्हणून मी मेथीच्या उंडे म्हणजे जो उंडा करून घेतलेला आहे त्याला देखील मध्यभागी तुपच लावून घेतलेला आहे. थंडीच्या दिवसात कोणतेही पराठे बनवले तरी त्याला तूप लावून बनवले ना तर खूप जास्त टेस्टी लागतात. आणि नॉर्मली मुलांच्या टिफिनसाठी ते तर हे पराठे खूप भारी आहेत.
टिफिनसाठी तर स्पेशल रेसिपी म्हणलं तरी चालन आणि तुपातले पराठे खायला एकच नंबर लागतात. तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. आता मी इथं पराठा लाटून घेतलेला आहे आणि आता आपण जोपर्यंत पराठा लाटत होतो तोपर्यंत तवा गरम करायला ठेवलेला होता. आता पराठे टाकायचे आणि पटपट पराठे भाजून घ्यायचे. आता तर उलट पुलट करत पराठे भाजून घ्या आणि पराठे भाजायलाही मी इथं तुपाचाच वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या घरात जे कुकिंग ऑइल वापरतात ते यूज करू शकता. तुम्हाला पराठ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअरही नक्की करा आणि या थंडीच्या दिवसात तुमच्या घरी एकदा का होईना या पद्धतीने मेथीचे पराठे नक्की बनवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.